नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग यामध्ये गट क आणि गट ड या पदाची भरती निघालेली होती, तर या बाबतची अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की आरोग्य विभागामार्फत गट क आणि गट ड पदांची वेटिंग लिस्ट लावण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली होती. तर आता आणखी काही जिल्ह्यांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तसेच जर तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये असेल तुम्हाला लवकरच या ठिकाणी बोलायला पण जाणार आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी आपला एस एम एस आणि ईमेल I D व्यवस्थित चेक करत राहा. तर बघा, ही वेटिंग लिस्ट कोणकोणत्या डिव्हिजनची लावण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in तर ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही आपली वेटिंग लिस्ट या ठिकाणी डाउनलोड करू शकता. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष वर्धा जिल्हा, नंतर तंत्रज्ञ या पदाची सुधारित प्रतीक्षा सूची उपसंचालक परिवहन पुणे, नंतर आहे नियमित क्षेत्र कर्मचारी पन्नास टक्के इतर या गट संवर्गातील पदांची सुधारित प्रतीक्षा सूची जिल्हा हिवताप अधिकारी नागपूर. ठीक आहे, नाव लक्षात ठेवायचे मित्रांनो. नियमित क्षेत्र कर्मचारी पन्नास टक्के फवारणी या गट क संवर्गातील पदांची सुधारित प्रतीक्षा सूची जिल्हा हिवताप अधिकारी नागपूरचीच आहे. नंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष या गट क संवर्गातील पदांची प्रतीक्षा सूची जिल्हा हिवताप अधिकारी नॉन पेसा नागपूर. नंतर गट क हिवताप अधिकारी अकोला, नंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक परिवहन पुणे, नंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष या गट क संवर्गातील जिल्हा हिवताप अधिकारी नागपूर, नंतर गट क संवर्गातील पदांची प्रतीक्षा सूची जालना, नंतर सूची परभणी, नंतर छत्रपती संभाजीनगर गट क, नंतर आरोग्य निरीक्षक छत्रपती संभाजीनगर, नंतर गट ड संवर्गातील प्रतीक्षा यादी सामान्य रुग्णालय अमरावती, लक्षात ठेवायचं अमरावतीच्या या ठिकाणी लागलेली आहे. नंतर अवैद्यकीय सहाय्यक गट क संवर्गातील प्रतीक्षा सूची पुणे. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या ज्या नवीन याद्या लागलेल्या आहेत तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्या. या ठिकाणी संपूर्ण यादीची नावं दिलेली आहे. नागपूर, अकोला, अकोला, तर अकोल्याच्या पण याद्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या गट क पदांच्या. नंतर गट क यवतमाळचे पण या ठिकाणी याद्या लावण्यात आलेल्या आहे. नंतर चंद्रपूर, नंतर वर्धा, भंडारा, कोल्हापूर, कोल्हापूर, परिवहन पुणे, परिवहन पुणे, नंतर अमरावतीच्या पण याद्या या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. यामध्ये संपूर्ण यादीची नावं दिलेली आहे. तुम्ही ज्या विभागात अर्ज भरला असेल त्या विभागाची पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे, संपूर्ण याद्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. गड्ड परभणी, डी एच एस छत्रपती संभाजीनगर, नेहमी क्षेत्र कर्मचारी इतर प्रतीक्षा यादी गडचिरोली, गड्ड नांदेड, गड्ड लातूर, गड्ड जिल्हा बीड, बीडची पण या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, नंतर भंडारा पण आहे, नंतर धाराशिव पण आहे, गड्ड वर्ग चार सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, लातूर विभाग गट क, गट ड. ठीक आहे, संपूर्ण मित्रांनो याद्या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. तर दहा जूनपासून तर सोळा जूनपर्यंत ज्या ज्या याद्या लावण्यात आलेल्या आहे ह्या तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल आणि आपल्या पदानुसार ही पी डी एफ डाउनलोड करायची. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही संपूर्ण वेटिंग लिस्ट डाउनलोड करू शकता. ह्या वेबसाईटची लिंक जी आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि या लिंकच्या माध्यमातून आपली वेटिंग लिस्ट डाउनलोड करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल.
तर मित्रांनो, आपली वेटिंग लिस्ट जी आहे ती व्यवस्थित डाउनलोड करून घ्यायची. तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल, गट क असो की गट ड असो, त्या पदानुसार आपली वेटिंग लिस्ट ही डाउनलोड करायची. ठीक आहे. जर तुमचं नाव या वेटिंग लिस्टमध्ये असेल तुम्हाला एस एम एस आणि ईमेल व्यवस्थित चेक करायचं, लवकरच तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.